निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
अतिवृष्टीमुळे महाराष्ट्र पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. अद्याप ओला दुष्काळ सरकारने जाहीर केला नाही. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीबद्दल कसलीही भूमिका घेतली नाही आणि त्यामुळे राज्य सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये आक्रोश आहे, उद्रेक आहे. त्यातूनच सिल्लोड या ठिकाणी मंगेश साबळे या सरपंचांनी आंदोलन सुरू केलंय आणि या आंदोलनाला सुद्धा सरकारने कसलीही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे हे दुर्दैवी आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती सरकारने बहिष्कार टाकलेला आहे. सामाजिक बहिष्कार ऐकले होते, पण आता शेतकऱ्यांवर सुद्धा सरकारने बहिष्कार टाकल्यासारखी गंभीर स्थिती महाराष्ट्रात दिसत आहे. अनेकांचे घरं उद्ध्वस्त झाले, जनावरं गेले, माणसं वाहून गेले. कोणत्याही प्रकारचा ठोस मोबदला आतापर्यंत भेटलेला नाही. राज्य सरकारच्या काही लोकप्रतिनिधींनी, मंत्र्यांनी जे दौरे केले तो केवळ इव्हेंट पुरता मर्यादित राहिला आणि दुर्दैवाने काल अमित शहा सुद्धा या ठिकाणी आले आणि शेतकऱ्यांना काही न देता ते निघून गेले. उलट हिनवण्याचं काम त्यांनी केलं. अतिवृष्टी होऊन शेतकरी, अनेक शेतकरी त्यामध्ये दगावलेले असताना अशा परिस्थितीत कुठेही शेतकऱ्यांची विचारपूस न करता तिथं असणारा शेतकरी मेळावा घेऊन एक प्रकारची थट्टाच या सरकारने केलेली आहे. आणि म्हणून राज्य सरकारला आमची मागणी आहे की सिल्लोडच्या या आंदोलनाची सुद्धा दखल घ्यावी आणि शेतकऱ्याचा उद्रेक जो वाढत चाललाय तो जर अशाच पद्धतीने वाढत चालला तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात परिणाम वाईट होतील अशी स्थिती आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची राज्य सरकारकडे मागणी आहे.